मातोरी येथील दगडफेक प्रकरणात chhagan bhujbal यांचाच हात असावा, त्यांनीच त्यांच्या लोकांना दगडफेक करायला सांगितली असावी असा आरोप manoj jarange patil यांनी केलाय. chhagan bhujbal यांना राज्यात दंगली घडवून आणायच्या आहेत. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवायला हवं असं manoj jarange patil म्हणाले. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके आणि आबासाहेब वाघमारे यांची अभिवादन यात्रा बीडमध्ये आली होती. रात्री गोपीनाथ गडावर जाऊन गोपीनाथ मुंडे यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचा नियोजित दौरा हा भगवानगड येथे जाऊन भगवान बाबाचे दर्शन करण्याचा होता. मात्र त्यापूर्वी manoj jarange patil यांच्या मूळ गावी मातोरीमध्ये एका डीजेवर दगडफेक झाली आणि त्यानंतर तणाव निर्माण झाला. यावेळी रस्त्यावरील काही गाड्यांवर दगडफेक करण्यात आली. त्यानंतर मातोरी शहरामध्ये पोलीस दाखल झाले. यानंतर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी दोन्ही समाजांना शांततेचं आवाहन केलं. लाठ्या काठ्या हातात घेण्याचा काळ गेला, गावाची शांतता बिघडवू नका असं त्यांनी म्हटलं. या घटनेवर प्रतिक्रिया देताना जरांगे पाटील यांनी chhagan bhujbal यांच्यावर जोरदार टीका केली. दरम्यान राज्यात आमच्या दौऱ्याची तयारी पूर्ण झाली आहे. सगळ्या मराठा बांधवांनी जिल्ह्याच्या ठिकाणी एकत्र यावं असं जरांगे पाटील म्हणाले. बीडच्या पालकमंत्र्यांना सांगतो, भुजबळ मराठ्यांना जाणून बुजून त्रास द्यायला लावतील, मराठ्यांना त्रास होता कामा नये असं जरांगे पाटील म्हणाले. भुजबळ यांना वडीगोद्रीतच दंगल घडवून आणायची होती, पण मी त्यांचा डाव उधळून लावल्याचं manoj jarange patil म्हणाले. त्यांना आता राज्यात दंगली घडवून मराठा ओबीसीत अडकवायचे आहे असंही जरांगे पाटील म्हणाले.